नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाचा रताळ्याचा कुरकुरीत डोसा. आजपर्यंत तुम्ही डोसा बऱ्याचदा खाल्ला असेल, पण उपवासाचा हा रताळ्याचा कुरकुरीत डोसा कधीच खाल्ला नसेल. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच हा डोसा आणि त्यासोबत चटपटीत बटाट्याची भाजी नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण उपवासाची बटाटा भाजी तयार करून घेणार आहोत. इथे मी एका तव्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडल्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आपण या तेलामध्ये टाकलेली आहे आणि एक दोन मिनिटांपर्यंत इथे आपल्याला ही तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी तीन ते चार बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे उकडलेले बटाटे इथे आपल्याला या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर यामध्ये एक दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातला तरीसुद्धा चालेल. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स केल्यानंतर यावरती इथे आपल्याला आता एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे एक छान वाफ आल्यानंतर पाहू शकता मस्त अशी गरमागरम भाजी इथे तयार झालेली आहे. तयार झालेली भाजी इथे आपण एका साईडला ठेवून दिलेली आहे. यानंतर इथे आपण एक मीडियम साईजचं रताळं घेतलेलं आहे.
रताळे इथे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता आपण यावरची साल ही काढून घेणार आहोत. संपूर्ण साल इथे आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची आहे. आता इथे आपण या पद्धतीने ही साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. या बाउलमध्ये आपल्याला हे रताळं किसून घ्यायचं आहे. एका छोट्या किसणीच्या साहाय्याने इथे आपण हे रताळं किसून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथे आपण हे संपूर्ण रताळं हे किसून घेतलेलं आहे. रताळ्याचा बारीक असा किस तयार झालेला आहे. आता हा बारीक केलेला रताळ्याचा किस इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला हा रताळ्याचा किस किसूनच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून हे बारीक करताना रताळ्याचे छोटे मोठे तुकडे राहणार नाहीत आणि डोसा आपला इथे पसरायला छान देखील तयार होईल. यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी वरईचे म्हणजेच भगरीचे पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण भगर घेतलेला आहे त्याच वाटीने सुरुवातीला अर्धी वाटी पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता इथे आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर त्याच वाटीने पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी इथे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने इथे आपण डोसा बॅटर तयार करतो त्याच कन्सिस्टन्सीमध्ये इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर रताळे इथे आपण हे किसून घेतल्यामुळे हे बॅटर पटकन तयार होते आणि रताळ्याच्या छोटे मोठे कापसुद्धा शिल्लक राहत नाहीत. तर पाहू शकता तुम्ही इथं आपलं हे मस्त छान एकसारखं दाटसर असं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं जे बॅटर आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. सात ते आठ मिनिटांनंतर हे जे बॅटर आहे ते छान असं भिजलेलं असेल. यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण थोडासा बेकिंग सोडा घालून घेणार आहोत. इथे मी यामध्ये थोडासा सोडा घालून घेतलेला आहे. यावरती एक दोन ते तीन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे बॅटर या चमच्याच्या साहाय्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत.
एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच इथे आपण हे डोसे तयार करायला घेणार आहोत. आता इथे आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि तवा इथे आपल्याला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तवा छान गरम झाल्यानंतरच यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने इथे आपण हा तवा क्लीन करून घेणार आहोत. यानंतर या तव्यावरती आपल्याला एक चमचा बॅटर टाकून घ्यायचा आहे आणि अगदी अलगद हाताने इथे आपल्याला हे बॅटर छान असं पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपला हा मस्त असा जाळीदार डोसा तयार झालेला आहे. लगेचच इथे आपल्याला यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून डोसा जो आहे तो कोरडा होणार नाही. इथे तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटरचा वापर देखील करू शकता. यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपण हा डोसा छान असा भाजून घेणार आहोत. एक सहा ते सात मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही हा डोसा छान असा कुरकुरीत तयार झालेला आहे. याच्या कडासुद्धा छान अशा सुटलेल्या आहेत. आता याच पद्धतीने इथे आपण बाकीचे सुद्धा सर्व डोसे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा हा रताळ्याचा कुरकुरीत डोसा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर नक्कीच ही recipe आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.